आपण पाहत आहात साप्ताहिक कायदा भीमाचा संचलित लोकसंग्राम न्यूज.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाची पन्नासवी आढावा बैठक संपन्न. वानवडी पुणे येथील महात्मा फुले सांस्कृतिक भवन फातिमानगर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्व मतदारसंघातील कार्याचा अहवाल सादर केला. शरदचंद्रजी पवार साहेब, प्रशांतदादा जगताप, पुणे शहराध्यक्ष बापूसाहेब पठारे, आमदार अशोक पवार, जयदेव अण्णा गायकवाड, मयूर गायकवाड, योगेश दोडके, कमल नानी ढोले, अंकुश काकडे, उदय महाले, प्रभाग क्रमांक सतरा भावी नगरसेवक कुमारदादा तुपे, लहू कांबळे, सुधीर शिंदे, संजय शिंदे, डॉक्टर किशोर शहाणे, बाबासाहेब कांबळे, बच्चू केकान, जीवनतात्या भडके, अंबादास शिरसट, दत्ताभाऊ शिंदे, रोहितभाऊ साळवे इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्ह्याचे आमदार बापूसाहेब पठारे, राष्ट्रीय महासचिव जयदेवराव गायकवाड, कमलताई जंगले, अशोक पवार, अंकुश काकडे, रवींद्र मानसकर, प्रकाश मस्के, रणजित कांबळे. पुणे शहरामध्ये आपण इथे एकत्रित आहोत. माझ्या मते पुणे शहराच्या काँग्रेस विचाराच्या लोकांची जबाबदारी ही अधिक. त्याचं कारण कदाचित तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, अठराशे पंच्याऐंशी पंच्याऐंशी साली काँग्रेस पक्ष स्थाप स्थापन झाला.